अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरली सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओ मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुम्ही यंदा पहिल्यांदाच आपल्या घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये जर घटस्थापना करणार असाल, देवी आईचा घट तुम्हाला बसवायचा असेल तर तो कशा पद्धतीने बसवावा आणि आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे किंवा जो काही घटस्थापनेचे जी काही तुम्हाला मांडणी दाखवणार आहे ते आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच असणार आहे. मी स्वतः सुद्धा मार्गाप्रमाणेच घरामध्ये घट बसवते, मागच्या कितीतरी वर्षापासून त्या पद्धतीनेच घट बसवत आहे. आणि अजून एक गोष्ट, ज्यांना कोणाला यंदा नवीन पहिल्यांदा घट बसवायचा आहे पण त्यांना त्यांच्या कुळामध्ये, त्यांच्या परंपरेमध्ये कुठल्या पद्धतीने घट बसवत होते हे माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे की त्यांनी याच पद्धतीने, सर्वोत्तम पद्धत जी आहे ती याच पद्धतीने, तसं तर पाहायला गेलं तर प्रत्येक विभागाची, प्रत्येक म्हणजे भागातली पद्धत ही सर्वोत्तमच आहे, पण ज्यांना त्यांच्या पद्धती माहिती नाही आहे की आम्ही कुठल्या पद्धतीने घट बसवावा, आम्हाला म्हणजे काहीच माहित नाही, पण आम्हाला यंदा या वर्षीपासून आमच्या कुळाचार देवी आईचा घट घरामध्ये बसवायला सुरुवात करायची असेल तर नक्कीच आजची जी पद्धत मी सांगणार आहे केंद्राप्रमाणे ती सर्वोत्तम पद्धत असणार आहे. सर्वोत्तम म्हणजे सगळं काही सांगणार आहे तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने देवी आईचा टाक कसा घटी बसवायचा आहे, मांडणी आणि जे काही मंत्र स्तोत्र असेल, जे काही सर्व तुम्हाला पद्धत सांगणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. सात व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता यंदा खूप जणांचे मला मेसेज आले की ताई आम्ही या वर्षीपासून नक्कीच आम्ही घरामध्ये घटस्थापना करू, आमच्याकडे देवीचा टाक आहे पण आमच्याकडे पद्धत नव्हती घट बसवायची, पण आम्ही यंदा या वर्षीपासून नक्कीच घट बसवायला सुरुवात करू, पण आम्हाला ती पद्धत मांडणी कशी करायची ती आम्हाला माहिती नाही आहे. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ती सुद्धा आपल्यासाठी सोय करून दिलेली आहे की ज्यांना कोणाला त्यांची कुळाचार माहिती नाही आहे किंवा कसा घट बसवत होते त्यांच्या काळामध्ये पहिल्या माहिती नाही आहे, ती पद्धत त्यांची लुप्त झाली किंवा विसर पडली असेल तर नक्कीच त्यांनी नव्याने पद्धत, नव्याने जर घट बसवायचं असेल तर नक्कीच जी पद्धत सांगणार आहे आता त्या पद्धतीने जरी घट बसवलं तरी सुद्धा चालणार आहे आणि वर्षानुवर्षे तुम्ही याच पद्धतीने जरी घरात घट बसवला तरी सुद्धा चालणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आजची पद्धत अतिशय साधी सोपी आहे. आणि खूप जण आता तुम्हाला एक सांगते, तीन पद्धतीने म्हणजे घट बसवला जातो. काही काही ठिकाणी काय होतं, तर तुळजापूर साईडला जे असतं काय असतं, त्या विभागामध्ये, त्या भागामध्ये जवळपासच्या माती, जी आपली माती असते त्या मातीचा ढीग केला जातो पत्रावळीवरती, त्याच्यावरती धान टाकले जातात आणि त्याच्यावरती नऊ माळी नऊ दिवसाच्या सोडल्या जातात. ही एक पद्धत झाली. दुसऱ्या एका भागामध्ये काय असं असतं की देवी आईचा फोटो लावला जातो मागे आणि त्याच्या त्या देवी आईच्या फोटो समोर, टाकासमोर किंवा मूर्ती समोर एक म्हणजे असंच पत्रावळीवर माती घेतली जाते, त्याच्या मधोमध कलश ठेवला जातो. कलश म्हणजे तांब्या तांब्या, त्यात विड्याची पानं, पाणी आणि त्याच्या त्याच्यावरती नारळ ठेवला जातो आणि त्या नारळावरती नऊ माळी नऊ दिवसाच्या सोडल्या जातात. ही एक पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर जी आहे ती आपल्या केंद्राप्रमाणे ज्यांना नव्याने घट बसवायचा आहे पण पद्धत लुप्त झाली आहे, विसर पडला आहे, माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी सर्वोत्तम पद्धत जी आहे ती आज मी तुम्हाला सांगणार आहे, ती केंद्राप्रमाणे असणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता तुम्हाला आता मी मांडणी, साहित्य सर्व काही सांगायला सुरुवात करते.
चला तर आता पाहूया आपण. आता आपण इथे थोडीफार इथे मांडणी करून घेतलेली आहे, व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला सर्वप्रथम इथे सांगू इच्छिते तुम्हाला की जी घटस्थापनेची मांडणी तुम्हाला आता करायची आहे ती तुम्हाला देवघरासमोरच करायची आहे, इतरत्र कुठेही करायची नाही. आता माझ्या देवघरासमोर थोडीफार जागा अपुरी आहे म्हणजेच व्हिडिओ करण्यासाठी, म्हणून मी इथे तुम्हाला सेपरेट मांडणी करून दाखवत आहे. पण ही जी घटस्थापना आहे ती आपल्या देवघरासमोरच करायची असते. आता यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सुरुवातीला सांगते. चौरंग किंवा चौरंगच घ्या, मी खरं सांगेल पाट घेण्यापेक्षा चौरंगच घ्यायचा आहे. एक लाल वस्त्र लागणार आहे, घंटी लागणार आहे, आपल्या दक्षिणमुखी जो शंख असतो तो एक लागणार आहे, अखंड दिवा, तर मी छोटा दिवा घेतला आहे पण नऊ दिवस अखंड दिवा आपल्याला इथे लावायचा असतो, त्याच्यामुळे आपल्याला तेवढं तेल, तेवढी मोठी वात टाकून आपल्याला अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित इथे करून घ्यायचा असतो. आणि इथे आपल्याला एक तामण लागेल, त्या तामणामध्ये आपल्याला तांदूळ असे भरून घ्यायचे आहेत. आणि इथे बघू शकता इथे वेळूची टोपली घेतलेली आहे मी, वेळूची टोपली घ्यायची आहे, त्याच्यामध्ये माती घ्यायची आहे, माती सुद्धा मी टाकली आहे मध्ये. आणि त्याच्यामध्ये असा मातीचा घट ठेवायचा आहे. मातीचा घट बघून घ्यायचा, चिरलेला, फुटलेला, तुटलेला घेऊन घ्यायचा नाही, व्यवस्थित नीट बघून आपल्याला तो घट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाल लोकर लागणार आहे आणि त्याच्यानंतर हे अशी आपल्याला विड्याची पानं लागणार आहे. आता ही झाली आपली. आणि याच्यामध्ये अजून आपल्याला सप्तधान्य सुद्धा लागणार आहे टाकण्यासाठी. आणि देवी आईचा टाक किंवा मूर्ती जे तुमच्याकडे असेल घरामध्ये ते तुम्हाला तिथे लागणार. तर माझ्याकडे देवी आईचा तुळजाभवानी मातेचा टाक आहे, तुम्ही तिथे टाक आता तो नंतर ठेवेल. तर आता तुम्हाला इथे मी सांगू इच्छिते सुरुवातीला तर काय करायचं आहे, तर सुरुवातीला सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, कारण की आपण स्वामींच्या मार्गाप्रमाणे आपण करतोय, त्यामुळे स्वामींना गुरु आहे, त्यामुळे त्यांच्या आधी आपलं स्मरण झालंच पाहिजे. त्यामुळे स्वामी स्तवन आपल्याला अगोदर हात जोडून म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. ती केल्यानंतर आपल्याला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणत जर पुरुष घट बसवत असतील समजा, तसं तर महिलांनीच बसवावा, पण महिलांना नाही कारण कारणास्तव जमलं, पण पुरुष जर घट बसवत असेल तर पुरुषांनी अष्टगंध लावायचं स्वतःच्या कपाळी. आणि त्याच्यानंतर महिलांनी जे आहे, जर महिलाच घट बसवतात, घरातली कुलस्त्रीच घट बसवत असते, त्याच्यामुळे आपल्याला हा मंत्र म्हटल्यानंतर स्वतःच्या कपाळी हळद कुंकू लावायचं आहे. ते लावल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक ताम्हण असं लागणार आहे आणि प्यायचं पाणी थोडंसं आपल्याला तांब्यात काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक छोटीशी पळी लागणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आता काय करायचं आहे, सुरुवातीला मी तुम्हाला सांगेल की आता काही मंत्र आहेत, ते मंत्र म्हणून आपल्याला पाणी घ्यायचं आहे हातावरती. तर आता आणि ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. तर आता काय करायचं सुरुवातीला, आता असं हे तांबडा थोडंसं पाणी घ्यायचं, उजव्या हातावर थोडंसं पाणी टाकायचं आणि म्हणायचं ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा.
असं म्हणायचं. नंतर आहे ओम ह्रीम विद्या तत्व शोधयामी नमः. आता हे पहिलं जे आपण टाकलं, पहिल्या मंत्राला पाणी प्यायचं, त्याच्यानंतर परत दुसरं पाणी घ्यायचं, त्यानंतर दुसरा मंत्र म्हणायचा ओम ह्रीम विद्या तत्वम शोधयामी नमः स्वाहा. नंतर परत हे पाणी प्यायचं दुसरं, आणि त्यानंतर तिसऱ्या वेळेस परत आपल्याला ओम क्लीम शिवतत्वम शोधयामी नमः स्वाहा आणि ते पाणी प्यायचं. परत चौथ्या वेळेस पाणी घ्यायचं हातावरती आणि परत ओम एम ह्रीम क्लीम सर्व तत्वम शोधयामी नमः स्वाहा असं म्हणत चार वेळेस आपल्याला ते हातात तळ हातावर घेतलेलं पाणी प्राशन करायचं आहे. ते केल्यानंतर आता आपल्याला गायत्री मंत्र म्हणत म्हणत ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देव सधीमहिम धियो यो नमः प्रचोदयात असं गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपल्याला प्राणायाम करायचा आहे. जो तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही म्हणायचं, अनुलोम विलोम जरी केला आपल्याला तरी सुद्धा चालेल. आता याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं येतं तो म्हणजे संकल्प. कुठलीही सेवा, कुठलेही आपला घरात कुळाचार सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला त्या दिवसाच्या सुरुवातीलाच आपल्याला घट बसवायच्या अगो म्हणजे घट बसवायच्या अगोदर आपल्याला संकल्प करणं खूप जास्त महत्वाचं आहे. तर आपल्याला सुरुवातीला संकल्प करणं खूप जास्त महत्वाचं असतं. आता संकल्प यामध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, तो कसा म्हणायचा इथे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा तुम्हाला इथे स्क्रीनवर सुद्धा मी तो लावून देईल, पण नक्की संकल्प करणं खूप जास्त महत्वाचं आहे. अजून एक मी सांगू इच्छिते, जर नऊ दिवस कुठलीच अडचण येणार नसेल, मासिक धर्म किंवा कुठलं काही गोष्टी घडणार नसतील, तर नक्की संकल्प करूनच सेवा सुरू करावी की एवढे एवढे दिवस आता हे गोष्टी करणार आहेत, सेवा जे काही असेल ते ह्या सगळ्यामध्ये येईल संकल्पामध्ये. आणि जर तुमच्याकडे तुम्हाला माहिती असेल की मासिक धर्मामध्येच येणार आहे किंवा काहीतरी आपल्याला सेवा तेवढी जमणार नाही आहे, तर तुम्ही संकल्प करताना काय बोलायचं ते पण मी तुम्हाला सांगेल. आता सुरुवातीला संकल्प करताना काय करायचं, हातामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, एक फूल घ्यायचं. हे घेतल्यानंतर तुम्हाला आता मी जे म्हणते आहे ते आता व्यवस्थित ऐका. मी अमुक गोत्रात उत्पन्न, आता अमुक म्हटलं की तुमचं गोत्र सांगायचं, गोत्र माहिती असेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. मी कश्यप गोत्रात उत्पन्न अमुक नावाचा किंवा नावाची, आता अमुकच्या ठिकाणी तुमचं नाव सांगायचं आहे, सौभाग्यवती जी काही असेल ते तुमचं नाव सांगायचं, पुरुषांनी त्यांचं नाव सांगायचं. ते सांगितल्यानंतर मग समोर म्हणायचं, माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुळाचाराच्या कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती आता तुम्ही इथे समोर बघा, नीट ऐका, श्री दुर्गा सप्तशती याची तुम्ही संस्कृतमध्ये पाठ करणार आहेत की प्राकृतमध्ये इथे ते बोलायचं आहे. आणि या ग्रंथाचे अमुक संख्येत, अमुक म्हणजे तुम्हाला नऊ दिवसात किती पाठ शक्य आहे तेवढ्या पाठाची संख्या तुम्हाला इथे सांगायची आहे आणि तेवढा पाठाचा संकल्प मी करीत आहे, अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प बोलायचा आहे. आता जर समजा तुम्हाला तेवढे पाठ करणं शक्य नसेल किंवा काही अडचण असेल तर तुम्ही सांगायचं की मी यथाशक्ती पाठ करणार आहे. कारण की कसं होतं, आपण तेवढी संख्या सांगितली संकल्पामध्ये तर तेवढ्या संख्येचे पाठ आपले करावेच लागतात, कारण की आपण संकल्पामध्ये बोललेलं असतं. जर तुम्हाला माहिती असेल की आपल्याला एवढे एवढे अमुक अमुक पाठ होणार नाही, काहीतरी एक दिवस होऊ शकतो, एक दिवस नाही होऊ शकत, तर तुम्ही यथाशक्ती असा शब्द शेवटी वापरायचा आहे. अशा पद्धतीने बोलायचं आणि पाणी तुम्हाला तामणात सोडायचं आहे. हा झाला आपला संकल्प. आणि संकल्पाचं जे पाणी आहे तुम्ही तुळशीला न टाकता दुसऱ्या इतर झाडांना टाकून द्यायचं आहे. आता याच्यानंतर येतं ते म्हणजे गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे, ते हात जोडून. ते केल्यानंतर आता तुम्हाला आता जी काही पुढे मी कृती सांगणार आहे ती पूर्ण कृती, आता हे जे आता मांडणी करताना ती मी ऑलरेडी केली आहे, पण तुम्हाला ही मांडणी नंतर करायची आहे. संकल्प झाला की मग तुम्हाला ते हे मांडणी करायला सुरुवात करायची. म्हणजे वेळू लाल वस्त्र अंतरायचं अगोदर, दीप अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा संकल्प करण्याच्या अगोदर, सर्व काही जे सुरुवातीला माळ आहे, स्तवन आहे ते म्हणायच्या अगोदर अखंड दीप प्रज्वलन करून घ्यायचा आहे. आणि संकल्प झाला बरोबर झाला की तुम्हाला वेळूची टोपली मग ठेवायची आहे चौरंगावर, मग त्यात माती वगैरे सप्तधान्य मिक्स करा. सप्तधान्य तुम्ही घरातले जरी घेतले सात धान्य तरी सुद्धा चालेल. टपोरे छान स्वच्छ असे धुतलेले असावे चांगले, बारीक घेऊ नका, किडलेले घेऊ नका, व्यवस्थित बघून घ्या सात धान्य त्यात तुम्हाला मातीमध्ये टाकायचे आहे. आणि त्याच्यानंतर घट, घट सुद्धा आदल्या दिवशी स्वच्छ करून घ्यायचा. आज तुम्ही स्वच्छ करून ठेवायचा आहे तो धुवून, जेणेकरून आपल्याला कळेल की तो किती गळतोय की किती नाही ते कळेल तुम्हाला. धुवून स्वच्छ ठेवायचा आहे. मग बाकीची मांडणी आपल्याला करताना एका मंत्राचा जप करत करत आपल्याला ही मांडणी करायची आहे. ती म्हणजेच काय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवाण्णव मंत्राचा जप करत करत आपल्याला संपूर्ण मांडणी करायची आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता जिथे आपण घटस्थापना करणार आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी अगोदर रांगोळी काढायची, स्वस्तिक वगैरे, त्यावर हळद कुंकू टाकायचं. त्या स्वस्तिकाच्या वरती आपल्याला म्हणजेच देवघराच्या समोरच घटस्थापना करायची आहे. त्याच्या समोर आपला चौरंग मांडायचा, चौरंगावर लाल वस्त्र, हे सगळं केल्यानंतर अखंड दीप प्रज्वलन करायचं, दिव्याची अगोदर पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला शंख ठेवायचा आहे आणि घंटा ठेवायची आहे. त्याच्यानंतर सांगितलं वेळूची टोपली, या सर्व काही आपल्याला साहित्य जे लागणार आहे ते सर्व साहित्य आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता स्वच्छ आता आता हा जो घट आहे, बघ मी तुम्हाला लाल लोकर दाखवली होती, तर या लाल लोकरीचे तुम्हाला नऊ वेढे मारायचे आहेत. आपल्याला नऊ वेळा ते लोकर गुंडाळायची आहे. नऊ दिवसाचं आपलं व्रत आहे, त्यामुळे नऊ दिवसाचे वेढे मारायचे आहेत. त्याच्यानंतर विड्याची जी काही पानं आहेत ती पाच पानं नाही ठेवायची, तर आपल्याला इथे नऊ पानं ठेवायची आहे. नऊ दिवसाची नऊ विड्याची पानं ठेवायची आहे. त्या घटामध्ये पाणी असावं आणि पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकलेली असावी. त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्टीलचं किंवा तांब्याचा प्लेट घ्यायची आहे आणि त्या तांबणामध्ये तुम्हाला असे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत भरून पूर्णपणे. ते घेतल्यानंतर आता तुम्हाला हा जो घट आहे या घटाच्या तुम्हाला चारी बाजूने तुम्हाला काय करायचं आहे, अ, पूर्वेकडून उतरते गंध लावायचे आहे. म्हणजे तुम्हाला उतरते वरून खाली असे तुम्हाला गंध लावायचे आहे चारी बाजूने. गंध म्हणजे अष्टगंध जरी लावला तरी सुद्धा चालेल तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला आता आता ही मांडणी झाली आपली की त्याच्यानंतर तुम्हाला कुलदेवीची आता पंचोपचार पूजा अभिषेक सर्व सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्हाला ते परत काय लागणार आहे, ताम्हण लागेल एक. हे ताम्हण घ्यायचं, समोर तुम्ही पाटावर घ्या, इथे व्हिडिओ दिसणार नाही म्हणून मी इथे वरती घेतला आहे, पण तुम्ही खाली पाट घ्या आणि त्या पाटावर तुम्हाला ते घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं, ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते भये भयस्त्राही नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते म्हणून तुम्हाला काय करायचं, ते टाक ठेवायचं ताम्हणामध्ये आणि त्या टाकाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आता जो मंत्र म्हटला ते मंत्र म्हणून तुम्हाला टाकाला नमस्कार करायचा आहे. आता ताम्हणामध्ये देवीचं टाक घ्यायचं आहे, मूर्तीचं मूर्ती घ्या, त्या टाकावर मूर्तीवर तुम्हाला एक वेळेस किंवा सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पोथीत भेटून जाईल. एक वेळेस किंवा सोळा वेळेस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. सोळा वेळेस केलं तर अतिशय उत्तम, कारण की नऊ दिवस आपण टाक देवीच्या घटावर <clears throat> झोपवणार आहोत, त्याच्यामुळे एक वेळेस किंवा सोळा वेळेस अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा जो अभिषेक केलेला तीर्थ पाणी जे आहे ते पाणी राहत नाही अभिषेक केल्यावर, ते तीर्थ होतं आणि ते तीर्थ जे आहे ते घरात सगळ्यांनी थोडं थोडं प्यायचं आहे, घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि उरलेल्या झाडांना टाकून द्यायचं आहे. एवढं आपल्याला हे पाणी म्हणजे जे तीर्थ आहे अभिषेक ते फेकून द्यायचं नाही आहे. परत सांगताय, एक वेळेस किंवा सोळा वेळेस श्री सुक्तमचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे पाण्याचा. सुरुवातीला तुम्ही पंचामृताने करा वाटलंच तर, त्याच्यानंतर पाण्याने करा आणि त्याच्यानंतर मग अभिषेक म्हणजे श्री सुक्तमचं पठण करताना तुम्हाला शुद्ध प्यायच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, जोड पान घ्यायची आहे तुम्हाला, अशी दोन विड्याची जोड पानं घ्यायची. याचं जो देठ आहे ते पूर्वेकडे येईल या पद्धतीने तुम्हाला इथे काय करायचं आहे, घटावर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर हा टाक अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचा आणि हा टाक इथे आपल्याला असा झोपवायचा आहे. बघा असा हा टाक इथे झोपवायचा आहे. आणि याच्यानंतर आता तुम्हाला देवीच्या टाकाची पंचोपचार पूजा करायची आहे. सुरुवातीला ध्यान म्हणायचं, नमो देवे महादेवे शिवाय सतत नम नम प्रकृती भद्राय नियत प्रतान स्मतामम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः ध्यायम ध्यायामी नमस्कारणी समर्पयामी असं तुम्हाला ध्यान म्हणायचं आहे अगोदर. त्याच्यानंतर तुम्हाला पंचोपचार पूजेला सुरुवात करायची आहे. म्हणजेच काय, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः विलेपनाथ चंदनम समर्पयामी. मग तुम्हाला इथे चंदन अर्पण करायचं आहे देवीच्या टाकाला. त्याच्यानंतर अलंकार ते अक्षताम समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणी समर्पयामी. मग तुम्हाला हळद कुंकू अक्षदा देवीला अर्पण करायच्या आहेत.
त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः ऋतोत्कालभो पुष्पम समर्पयामी. फूल अर्पण करायचं आहे इथे. त्याच्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः धूपम धूपम अग्रपयामी. धूप दाखवायची आहे आपल्याला इथे, ओवाळायची आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः दीपम दर्शयामी. दिवा ओवाळायचा आहे तीन वेळेस. त्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः नैवेद्यम समर्पयामी. मग तुम्ही इथे जे काही तुमच्या घरामध्ये गोड पदार्थ तुम्ही बनवला असेल त्या गोड पदार्थ तुम्हाला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. ते दाखवल्यानंतर तुम्हाला आता पूजेनंतर हे सर्व पंचोपचार पूजा झाले की पहिल्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटाला जी माळ घालतात ती विड्याच्या पानांची माळ घालतात. मग तुम्ही विषम संख्येमध्ये पानांची माळ आहे, त्याच्यानंतर तुम्ही फुलांच्या माळा चढवू शकता बाकीच्या दिवशी. आता तुम्हाला प्रत्येक दिवशी किंवा पहिल्या दिवशी असेल किंवा नऊ दिवस ज्यावेळेस आपण घटाला माळ चढवतो त्यावेळेस आपला एक मंत्र म्हणून ती माळ चढवायची असते. तो मंत्र कोणता आहे तुम्हाला सांगते. ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्तम सन्मान मे सिद्धिदा भव. तुम्हाला इथे मी स्क्रीनवर देऊन देईन तो मंत्र. तो मंत्र म्हणून तुम्हाला रोज ती घटाला माळ चढवायची आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांचीच माळ चढवायची, त्याच्यानंतर फुलांच्या माळा तुम्ही चढवू शकता. आता हे झालं, त्याच्यानंतर तुम्हाला घटाची आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला घटाची रोज फक्त लांबूनच पंचोपचार पूजा अर्चा करायची असते. फक्त रोजच्या रोज फुलं वगैरे बदलायची, अं, नंतर आपल्याला घटाला पाणी घालणं असेल, माळा बदलणे असेल, ह्या सर्व गोष्टी फक्त आपल्याला करायच्या असतात. दो आणि त्याच्यानंतर यथाशक्ती सर्व कुटुंबियांनी मिळून नऊ दिवसात चौदा पाठ किंवा यथाशक्ती तुम्हाला जेवढे जमतील तेवढे नऊ दिवसात तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे असतात. अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली सेवा आहे, नक्कीच घरामध्ये करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नव्याण्णव मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जाप नामस्मरण या नऊ दिवसामध्ये करायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, समोर तुम्हाला इथे पाच विड्याच्या पानावर या गोष्टी ठेवायच्या आहेत. खारी, खोबरं, हळकुंड हे ठेवा, हे नंतर तुम्ही मांडणी करू शकता. आणि देवी याला जे साज शृंगाराचे वस्तू असतात ते सुद्धा तुम्हाला इथे अर्पण करायचे आहे आणि हे विड्याच्या पानावर तुम्हाला इथे ठेवायचं आहे. अखंड दिवा सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे, अखंड दिव्याची, अखंड दिवा विझणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तेवढी वात, तेवढं दिवस रात्र डोळ्यात तेल घालून तुम्हाला दिव्याची काळजी घ्यायची की दिवा विझणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला आता ही साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापना कळाली असेलच. मांडणी सोपी आहे, फक्त मंत्रोच्चार व्यवस्थित झाले की आपली म्हणजे म्हणतात ना की बा ते घटामध्ये सुद्धा एक जीव उतरतो, प्राण उतरतो, एक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्यानुसार आपल्याला ज्या सेवा घडतात त्या सेवेत सुद्धा आपल्याला फळ लवकरात लवकर मिळत असतं. तर तुम्हाला आता आजच्या व्हिडिओत कळालं असेल की आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला घटस्थापना कशी करायची आहे. पहिल्यांदा घट बसवत असाल त्यांनी सुद्धा घटस्थापना कशी करायची आहे हे तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रोच्चार सर्व काही सांगितलं आहे. जे काही संकल्प असेल, मंत्र असेल, मी तुम्हाला ते स्क्रीनवरती लावून देईल, त्या पद्धतीने तुम्ही घट बसवायचा आहे यंदा. आणि नक्की सांगेल की सेवा चुकवू नका, नऊ दिवसामध्ये होईल तेवढे जास्तीत जास्त पाठ करायला विसरू नका. सहकुटुंबाने करा, एकट्याने होत असेल तर सहकुटुंबाने ते पाठ करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला अजूनही काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, मी त्याचे उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ तेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.